चला सतरा सतरा. चला शंभर रुपये, एकशे अकरा, बारा, पंधरा, वीस, पंचवीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट, दोनशे एकशे पासष्ट रुपये.
बासष्ट रुपये. बासष्ट म्हणलं. सतरा शिवा म्हण.
बोला
अरे एकशे अक्कावन्न चल.
बोला एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, पंचावन्न, एकशे छप्पन, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी रुपये दोनशे.
गाणं कर.
बोला बोला शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे पंधरा, एकशे पंचवीस, एकशे तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न. बोला एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न रुपये रे. हॅलो, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, चाळीस, एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, एकावन्न, एकशे एकावन्न.
बोलून दे. हा.
बोला एकावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी रुपये नऊ लगन. मला शंभर रुपये, शंभर. मला एकशे दहा रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्कावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, दोनशे एकशे पासष्ट. चला ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, फिरनगर एकशे एक्कावन्न,
हे रिप चालू झाली का?
चाळीस, दोन नऊशे तीनदा आणि दोन याला. बोला
शंभर.
बोला शंभर रुपये, शंभर.
तुम्हाला काय करायचं घरी काय म्हणणे बरोबर त्यांचं काय.
एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, एक्कावन्न, एकशे एकावन्न रुपये दोनशे लगत, साठ, एकशे पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये दोनशे.
नाही, राहू दे, झालं.
ब्लर येते जरा.
किती?
चिकटा आहे बघा, चिकटा आहे फ्लावर.
मला एकोणचाळीसशे पन्नास रुपये, पन्नास. हा, चला पन्नास रुपये आले ना पलीकडे आले. चला पन्नास, चला पन्नास, चला पन्नास, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर. अरे अभी कीड़े भी मकोड़े भी खाएंगे. सत्तर बोला, सत्तर रुपये, सत्तर, सत्तर. दहा आठशे अठ्ठ्याण्णव, दहा विकास, दहा नऊशे तीन. चला पन्नास, एकावन्न. आहे ना, आज काही पण खाणार तुम्ही. बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सहासष्ट, सत्तर, सत्तर रुपये, सत्तर रुपये म्हण रे. चला पंचवीस रुपये, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, नऊ तीन. बोला. चला शंभर रुपये, शंभर. बोला एकशे दहा रुपये, एकशे वीस. बोला एकशे वीस. एम मार्कर याला एम. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे वीस. एम मार्कर एकशे वीस. हलके का?
नंतर सांगतो मला.
बोला चाळीस, पन्नास. चला पन्नास, पन्नास, पन्नास रुपये. पंचवीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, बेचाळीस.
काय म्हण मांडून काय ते
बोला.
एकशे ऐंशी
चला सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस.
जा एक सत्तर रुपये तर लय.
बोला एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस.
जाऊ दे आता, पण तू मांडतो म्हणला ना, पण जाऊ दे आता एवढे बरं पुढच्या वेळी त्याला कुठं माल आहे आता परत मग दोनशे.
एम.
चला शंभर रुपये, एकशे अकरा, एकशे वीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न. इकडं चला वीस, शंभर रुपये, शंभर, एकशे एकवीस, बावीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे सत्तर.
नाही होई, तुटलं का तुमचं?
काय करू? जरा एक सत्तर. याची वानगी अशी कशी शंभर कशी वानगी आहे म्हणा.
मग काय वानगीच आहे ना.
वानगी बरोबर वानगी असते पाऊस झाला
थोडंफार चालायचं, क्वालिटी कुठं नसणार आहे.
शंभर रुपये का एवढे नव्हती.
या बारा आहे बारा.
चला शंभर रुपये, एकशे एकावन्न, चला एकशे एकावन्न, चला बावन्न, साठ, एकसष्ट, चौसष्ट, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, शहात्तर.
जरा बरोबर. काय लय कोब्यांच्या बाजारात जाते ना शेतकऱ्यांपर्यंत.